marathi सिनेसृष्टीतून धक्कादायक बातमी समोर आली आहे. अभिनेत्री प्रिया मराठेचं वयाच्या 38व्या वर्षी निधन झालंय. अभिनेत्रीची कर्करोगाशी असलेली झुंज अपयशी ठरली. तिच्या अकस्मात निधनाने संपूर्ण सिनेसृष्टीला धक्का बसलाय. तिच्या निधनानंतर अनेक कलाकारांनी भावना व्यक्त केल्या. तर लेखक, दिग्दर्शक, निर्माता विजू माने यांनी त्यांच्या लाडक्या लेकीसाठी भावूक पोस्ट शेअर करत दुःख व्यक्त केलंय. विजू माने प्रियाला आपली लेक मानायचे. त्यांनी सोशल मीडियावर प्रियासह एक फोटो शेअर केला आणि लिहिलं की, अ फेरी टेल एंड्स. मला वडील नाहीत, माझे वडील बनाल का? हा प्रिया मराठेने विचारलेला प्रश्न अजूनही कानात घुमतोय. लहान मुलीसारखी बिलगणारी हीच ती प्रिया. माझ्या बायकोहून जास्त वयाची असूनसुद्धा मी तिला मनापासून लेक मानलं होतं. बांदोडकर कॉलेजात झालेल्या अ फेरी टेल या मॉक प्लेमध्ये प्रियाचं रंगभूमीवरचं पहिलं पाऊल पडलं. राजकन्या बनून ती रंगमंचावर आली आणि नंतर माझ्या आयुष्यातही आली. माझ्या मुलीला मी नेहमी सांगायचो, तुझ्या आधी मला एक मुलगी आहे बरं का. तिच्या आयुष्यातले खूप चढ उतार डोळ्यांसमोर पाहिले, पण शंतनूसारखा गोड मुलगा तिच्या आयुष्यात आला तेव्हा प्रचंड समाधान वाटलं होतं. गोष्ट अशी संपायला नको होती प्रिया. बाबा मिस you, Baba love you. अशी डोळे पाणावणारी पोस्ट विजू माने यांनी शेअर केली. तर त्यांच्या या पोस्टवर ओळखीच्या अनेक युजर्सनी कमेंट करत अ फेरी टेल या मॉक प्लेच्या आठवणी शेअर केल्या. प्रियाविषयी सगळेच भरभरून बोलले. याशिवाय काहींनी प्रिया वैयक्तिक आयुष्यात कशी होती याविषयी देखील लिहिले. अनेकांनी तिच्या साध्या राहणीमानाचे देखील कौतुक केलं.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.